आमची माय बंधुताचार्य प्रकाशजी रोकडे सर. आमची माय, आमची माय बोली, आमची बोली आमचा बाणा, आमचे कवीच तिचा कणा, आमची रचना आमची चान आणि तुमची टाळीच आमचा मान. लेक नावाची कविता सादर करतो. आकाश जाधव सरनी माय कविता सादर केली आपल्यासमोर. लेक, इथं सर्व माय माऊल्या लेकी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी लेक कविता. लेक सासरी गेली गुणी, आलं डोयात हो पाणी, जसे गरजले ढग अन बरसल पाणी. लेक सासरी गेली गुणी, आलं डोयात हो पाणी, जसे गरजले ढग अन बरसल पाणी. तिची आठवण मले रोज सदा सदा येते, जशी अंगणात माया रोज रांगोळी काढते. तिची आठवण मले रोज सदा सदा येते, जशी अंगणात माया रोज रांगोळी काढते. डोई थेंबा थेंबातून तिच्या सागर भरते, डोई थेंबा थेंबातून तिच्या सागर भरते. मायासाठी तिचा जीव सदा झुरणी पाळते, मायासाठी तिचा जीव सदा झुरणी पाळते. तिचा घर धनी राजा आहे घराची ती राणी, तिचा घर धनी राजा आहे घराची ती राणी. तती भेटले माय बाप वाटे भुलली माई मनी, तती भेटले माय बाप वाटे भुलली माई मनी. सांगे खुशालीची गोट आहे मजेत म्हणते, सांगे खुशालीची गोट आहे मजेत म्हणते. माया लाडाची हो लेक अशी सासरी नांदते, लेक सासरी गेली गुणी आलं डोयात हो पाणी. जसे गरजले ढग अन बरसल पाणी, जसे गरजले ढग अन बरसल पाणी. धन्यवाद.